दंडवत प्रणाम. Shri Datta Mandir Peth या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आज पंचवीस ऑक्टोबर रोजी नाशिक येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत अखिल भारतीय महानुभाव परिषद अधिवेशन संपन्न झाले. त्यातील मुख्यमंत्री साहेबांचे काही शब्द मनाला भावले, ते आपण पाहूया.
जे म्हणाले तसं ते जे काही म्हणतात ते मला सगळं मान्य असतं, पण मगाशी ते एक गोष्ट जी म्हणाले ती गोष्ट जरा मला पूर्णपणे मान्य नाहीये. ते असं म्हणाले की आपल्या महानुभाव पंथाचे तीन आमदार निवडून आले. मी त्याच्यामध्ये थोडं करेक्शन करतो, आपल्या महानुभाव पंथाचा मुख्यमंत्री देखील निवडून आला. हे बाबा तुम्ही सांगायचं विसरला. आता तुम्ही काय मला पंथाच्या बाहेर ठेवलाय? पंथाच्या सगळ्या कार्यक्रमात असतो, सगळ्या प्रथा परंपरा माहिती आहेत, सगळं माहिती आहे. त्याच्यामुळे आता काही मी फार पंथाच्या बाहेर नाही. त्यामुळे तुम्ही आता यापुढे सांगितलं पाहिजे की आता मुख्यमंत्रीही आमच्या महानुभाव पंथाचाच आहे.